गावात दारू बंदी गावात दारू बंदी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, दारू दारू या शब्दानंच मनात इतक्या विष कालवून जाता ना, तर तुम्ही विचार करा, आताची सध्याची भावी पिढी आसा, परत जुने पुराणे माणूस असतात, ते दारूच्या आहारी गेलेले असतात, कारण की त्यांका पहिल्यापासून त्या व्यसनाची सवय झालेली आसा. पण ते ज्या प्रकारे दारू पितात, म्हणजे व्यसनाच्या आहारी जातात, ते स्वतःची ती वाट लायतातच लायतात, स्वतःचं आरोग्य तर पणाक लायतात, त्यासोबतच कुटुंबाचा पण वाट लागता, कारण की दारूमुळे ना घरात क्लेश होता, त्यासोबतच स्वतःच्या जीवाची वाट लागता. ह्या माणसाक पहिल्यांदा समजणार नाही. जेव्हा दारू पिऊन त्याच्या शरीरात काहीतरी बदल होऊक चालू होता, तो एका आजारातनं जाता, तेव्हा त्याका समजता की नाही, आपला चुकला. तर ह्या करण्याआधी आपणाक सगळ्यांका सतर्क राहावं हया. आणि आता तुम्ही बघितलास तर सरकारन अनेक असे दारूबंदीवर कायदे काढलेले असतच, त्यासोबतच आमचं वेर्ले गाव, तर आज वेर्ले गावात, आमचं वेर्ले जो गाव असा तो तंटामुक्त असाच, त्यासोबतच ना आज आम्ही ना दारूबंदीवर रॅली काढतलो, सगळी गावातली ग्रामस्थ असत ती. तर चला मग या रॅलीत तुम्ही पण सहभागी व्हा आणि जर तुमच्या परिसरात कोण दारू पित असतील तर त्यांका समजावून सांगा की दारूमुळे काय काय त्यांचं नुकसान असा आणि दारू न पिल्यामुळे काय काय सुख समाधान तुमका गावाक शकता आता. तर चला मग रॅलीक जाऊया आता. किती वाजले अजून? 10 वाजाक नाही आहेत. आई, ते येतलं काय रॅलीत दावडेकडे बघू दारूबंदीवर? तुका काय वाटतं, दारूबंदीवर रॅली काढतात तर बरोबर करतात मा?
बरोबर करतात.
होय काय? आधीच करू का आता ना?
हा, आधी केल्यानंतर खूप बरा होता.
तुझा काय मत आहे सांग.
माझा मत बंदच करूचा.
बंदच करूचा?
होय.
हां, तर ते येतला म्हाताडे.
हा, कडे.
तर आईचा पण आमच्या मत हा. तर बघूया, आम्ही सगळेजण थोड्या वेळाने जातलो. 11चो काहीतरी टायमिंग दिलेला हा.
हा. तर ती आता 11चा टायमिंग दिला, आता ती आता करून दिलं, ती कुकर लायला.
हां हां.
माका काय झपाटा ना.
तर ही खेळत तडे सखी. ए सखी, काय विचारू?
दारूबंदीचं काय मत काय, मत काय?
माझा मी काय बंद.
ही परियानी पण सगळी तयार जाऊन असत जाव.
त्यांना ती वाट लागली हा.
काला.
हा, त्यांनाच वाट लागली हा सगळी.
तर आई म्हणता दुनियेची वाट लागली हा. काय झाला सखी?
बाबूले आता ते पाय सखीर बघणंच बी नाही. हो, हाडल्यापासून बघणंच नाही.
हे नाही बघणार कोण?
मी आता बघतो.
तर अजून वेळ असा रॅली चालू होत तोपर्यंत आईन सांगितल्याप्रमाणे मी कुकर आणि माझी घरातली कामं करून घेते बारीक सारीक असतात ते. त्याच्यानंतर आपण जाऊया तडे. काय झाला? तर अडे मामा आणि बॅनर करतात. कितके आता येतले? हे कोणी गेले? बाय दाखव ये बघ्या.
बालसभेच्या पोरग्याने केले ना?
आ?
बालसभेच्या पोरग्याने बॅनर केलेले आहेत.
होय का? तर हे बालसभेच्या पोरग्यांनी सगळे बॅनर केलेले असत, माधुरीन, सृष्टीन आणि आमच्या
स्वरा होता.
स्वरा. दारूबंदीविषयीचा जो मोर्चा असा ना, तो आमचे CRP म्हणजे महिमा राऊळ यांच्यानी आयोजित केलेला, पुढाकार घेतला ना त्यांनीच.
सगळ्या महिला होतो सामील जातले.
हां हां तर आणखी भुतूर
आशा सेविका, अंगणवाडी सेविका.
हां हां आता देवळाकडे जाऊ काय का?
हो, देवळाकडे आता इथून देवळाकडे जातलो, त्यानंतर रॅली चालू करतलो. सरपंच मॅडम वगैरे सगळे सदस्य वगैरे सहभागी जातले.
आणि पूर्ण गावात ना?
आणि पूर्ण गावात आम्ही रॅली काढतलो, जेणेकरून उद्याची ग्रामसभा कशी करून सक्सेस जाऊ होई.
जाऊ काय? सगळ्यात भारी जा बॅनरवरती लिहिला ना, तर आदित्य असं आहे ना, तर लिहिला ना. आता भात मारूक जाता. तर ना आता इसरसून आम्ही जातलो किंजलीला, माधुरीला. हडे बघा मग, तोंडा तरी दाखवा तुमची. किंजला घे जाता यो बॅनर उघड बघा.
असं घे, त्याच्याकडून. हे बघ, सांगते तुका मी.
हां.
आमच्या गावात उमेद अंतर्गत उमेद अंतर्गत PRS CBO conversion project अंतर्गत आम्ही रॅली राबवत आहोत. तर या रॅलीमध्ये आम्ही बालसभा PRI अंतर्गत बालसभा स्थापन केली आहे, GP स्थापन केलेली आहे. बालसभेची मुलं आणि आम्ही महिला मिळून आज गावात रॅली काढायला चाललो आहोत.
तर हे बालसभेचे मेंबर आहेत. आम्ही हडसून चाललो देवळाकडे ग्रामपंचायतमध्ये. काय तर आत्ताच आम्ही आमच्या ग्रामपंचायतीकडे पोचलो. तर आता हिसरसून आम्ही रॅली चालू करतलो.
वेल्ली ग्रामपंचायत कार्यालय येथे.
भुरी पडली आहे थंडा.
सो आमका सगळ्यांका थंडा दिला आणि हा थंडा फोडता, पण त्याका फोडू घेणार फुटला.
थंडा. तर सगळ्यांका असं थंडा दिला नाही. चांगल्या प्रकारे आमची रॅली सक्सेस होता. सगळ्या जणांचा चांगला प्रतिसाद असा. तर आमची चिल्लर पार्टी पण दमाक नाही हा. मग तो गाव घेतलो तरी पण ती असत. आणि बॅनर खरा सुंदरच छापल्यानी आहेत, तयार केल्यानी आहेत. दाखय मत घ्या. हा, तयार केल्यानी आहेत स्वतः.
स्वरा.
शुक्रवार दिनांक 21
दारू न झिंगला संसार भंगला.
आज आपल्या वेर्ले गावात दारूबंदीसाठी रॅली काढण्यात आली. त्या रॅलीमध्ये आपल्या गावचे CRP, दोन्ही CRP, तसेच अंगणवाडी सेविका आणि आपल्या सर्व गावातील महिला आणि आपली सर्व लहान मुले सहभागी झाली होती आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला दारूबंदीसाठी. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि असा उद्याच्या सभेला पण सर्वांनी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे अशी आशा बाळगते. धन्यवाद.
आमचं दमलो अनाउन्समेंट करून करून. तर आता आम्ही सगळेजण हयसर बसलो थोडा वेळ समता नगरला. बारकी पोरगी दमली होती आणि बाकीची सगळी तडे गेली आहेत. आता हयसरसून आम्ही जातलो फौजदारवाडीत आमच्या डायरेक्ट. सरपंच सौ रुचिता राऊळ आणि ग्रामपंचायत सदस्य बाळू गावडे इल्लेले असतात. ते ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि महिलांका प्रोत्साहन करतात. तर आम्ही त्यांका आता विचारते की ह्या रॅलीत तुमका काय वाटतं, प्रतिसाद काय असतलो सगळ्यांचो, गावातल्यांचो?
प्रतिसाद म्हणजे ही सुरुवात आहे. म्हणजे याच्या अगोदर असं काय वेर्ले गावात कधी झालं नव्हतं की बाबा दारूबंदी व्हावी याच्यासाठी या अगोदर कोणी एवढे प्रयत्न केले नव्हते. पण एक प्रयत्न चालू आहे, एकाच वेळी सगळं होणार नाही, पण प्रयत्न केल्यावर थोडं थोडं असं ना का पण होईल. 100% यातून काहीतरी निष्पन्न होईल एवढं नक्की.
तर ही पहिली पायरी असा त्यांची, त्याच्यामुळे गावातल्या सगळ्यांनी त्यांका प्रतिसाद देऊ चांगल्या प्रकारे. आणि दारूबंदीवर काय मत आहे तुमचा? म्हणजे
गावात दारूबंदी झालीच पाहिजे, कारण गावात जास्त तरुण मंडळी ह्याच्या आहारी गेलेली आहेत, म्हणजे नशेच्या आहारी गेले, त्यामुळे गावात दारूबंदी शक्यतो झालीच पाहिजे असे आम्ही म्हणतो. जे सर्व ठिकाणी बंदी न करता सगळ्यांना गावात पूर्ण दारूबंदी झाली पाहिजे असं आमचं हे आहे.
त्यासाठी त्यांच्यानी रॅली काढलेली असते. मंडळी, आताच रॅली संपली आणि मी आता घराकडे जाते. जो खरोखर माहीत नाही दारू पिऊन माणसांका काय भेटतात, पण तुम्ही तुमच्या आयुष्यातला सुख समाधान आणि तुमचं चांगलं आरोग्याची वाट लायतलास. कारण की आमच्या गावातल्या तर अनेक तरुण पिढी अशी आहे ना जी दारूच्या आहारी जाऊन त्यांच्यानी स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात घातलेला आहे. तर मी त्यांका कळकळीन विनंती करताय आणि जे माझे व्हिडिओ बघतात ते पण, की तुम्ही खराच दारू ह्यो असं काहीतरी असं ना, जर तुम्ही तुमच्या आयुष्यातून काढून टाका. दारूबद्दल खरं तरी दुसरीकडे तुम्ही तुमचे पैसे इन्व्हेस्ट केलेले बरे असत. तर कृपया करून तुम्ही तुमच्या घरच्यांचा विचार करा, कारण की घरच्यांसाठी तुम्ही त्यांचा सगळा काय असास. तर प्लीज कृपया करून दारू बंदी करा आणि ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या घरातल्यांका पण समजाया की खरोखर दारू ह्या प्रत्येकासाठी घातक असा. तर बघा, सपोर्ट करा तुम्ही पण. सखी, ये. काय करता? ये, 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 ये. होय, होय. काय? ए सखी, काय रे?
चल चल. हां, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, चल. बघ वतला. तर जेवणाक मी अंड्याचा सामारा केलेला आहे आणि कुकराक भात लायलेला आहे, तर जेवण घेते, टाइम झाला खूप. आज वेळ सकाळपासून बरा निमार लागता. आईन आमच्या लगेच भात घातला ना, सुकत घालू विसर. तर मंडळी, कसं वाटलं आजचं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या व्लॉगमध्ये मी फक्त आमच्या मोर्चाबद्दलच घेतलेलं आहे, तर ह्यो जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या पण परिसरात जर कोण दारू पित असत तर त्यांका तुम्ही समजावून त्यांची समजूत काढा आणि सांगा, कारण की दारू हे असा व्यसन असा की लगेच सुटायचा नाही, सुटणाऱ्यान पण तितकोच प्रयत्न करूक होयो. तर चला मग, उद्या भेटा एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.